कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. गणेशोत्सव, ईद ए मिलाद सण शांततेत साजरे करा. रायगडमध्ये शांतता कमिटी बैठकीत डीवायएसपी रवींद्र दौंडकर यांचे आवाहन. महाड शहरात सीसीटीव्ही नसल्याने शहरामधील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर, महाडकर नागरिकांनी व्यक्त केली नाराजी. दापोलीच्या गिम्हवणे गावातील डोळस कुटुंबियांची बाप्पाला इको फ्रेंडली सजावट. गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी लाकडाचा वापर. आणि लांजा वेरवली येथे राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धा संपन्न. स्पर्धेत सदुसष्ट बैल जोड्यांचा सहभाग. पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यात गणेशोत्सव व ईद ए मिलाद सण नियमांचे पालन करून गुणागोविंदाने सण उत्सव साजरे करा असे आवाहन डीवायएसपी रवींद्र दौंडकर यांनी केलंय. रोहा पोलीस स्टेशनमध्ये आगामी सण उत्सवाच्या निमित्ताने शांतता बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. शांतता कमिटीच्या बैठकीत अधिकारी वर्ग, शांतता समितीचे पदाधिकारी, विविध संघटनांचे अध्यक्ष, सदस्य व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित सर्व समाजातील मान्यवरांनी सण उत्सव साजरे करण्यावर चर्चा केली. शासनाच्या आदेशानुसार प्रशासनाला सर्वतोपरी सहकार्य करून नियमांचे काटेकोर पालन करत येणारे सर्व सण उत्सव साजरे करण्यात येतील असा विश्वास या बैठकीत व्यक्त करण्यात आलाय.
आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रोहा पोलीस ठाणे येथे शांतता कमिटीच्या सर्व सदस्यांची एकत्रित मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर मीटिंग दरम्यान रोहा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पी I Shri Mupade साहेब, मी स्वतः व सर्व शांतता कमिटीचे सदस्य आवर्जून उपस्थित होते. सदर मीटिंग दरम्यान उद्या साजरा होणाऱ्या ईद ए मिलाद सण आणि सुरू असलेला गणेशोत्सवचा विसर्जन सोहळा हा शांततेत कशा पद्धतीने पार पाडता येईल याकरता सर्व उपस्थितांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आणि जे पूर्वीपासून जे शांतता प्रस्थापित झालेली आहे आणि जातीय सलोखा हा कायम राहिलेला आहे, असाच जातीय सलोखा आणि शांतता ही यापुढे देखील प्रस्थापित व्हावी याकरता सर्व हिंदू व मुस्लिम बांधवांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या. सर्वांनी पोलिसांनी ज्या पद्धतीने अशा पद्धतीने मीटिंगचं आयोजन केलेलं आहे, यापूर्वी देखील केलेलं आहे, याबद्दल त्यांनी मनपूर्वक पोलिसांचं, शांतता कमिटीच्या सदस्यांचं एक आभार आणि अभिनंदन व्यक्त केलं आणि यापुढेही पोलिसांना सहकार्य होईल आणि सर्व रोहा परिसरामध्ये शांतताच्या मार्गाने सर्व सण साजरे होतील याचं त्यांनी सगळ्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यानुसार त्यांनी देखील काही महत्त्वाच्या सूचना उपस्थितांनी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, त्या देखील पोलिसांकडून पूर्तता होईल या सगळ्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. रोहा पोलीस ठाणे, संपूर्ण रायगड पोलीस दल आणि रोहा उपविभागाच्या माध्यमातून सर्वांना गणेशोत्सव आणि उद्या साजऱ्या होणाऱ्या ईद ए मिलाद या सणाच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
रायगड जिल्ह्याच्या महाड शहरामध्ये ऐतिहासिक चवदार तळे, वीरेश्वर मंदिर, क्रांतिस्तंभ परिसर अशी ऐतिहासिक ठिकाणे आहेत. महाड परिसरात औद्योगिक क्षेत्र, बाजारपेठ व तालुक्याचे ठिकाण असल्याने शहरामध्ये कायमच पर्यटक व नागरिकांची वर्दळ असते. बदलापूर घटना अजूनही लोकांच्या नजरेसमोरून गेलेली नसताना विविध ठिकाणी घडत असणाऱ्या महिलांवरील अत्याचार व इतर गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर महाड शहरामधील कायदा आणि सुव्यवस्था चोख राहावी या दृष्टीने आजपर्यंत महाड नगर परिषदेने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले नाहीत, असे महाड नगर परिषदेचे अभियंता परेश साळवी यांनी सांगितले. परंतु छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे लोखंडी पाईपवर खाजगी सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात आलाय, तोही बंद अवस्थेत असल्याचं महाडकर नागरिक सांगतायत. महत्त्वाचे म्हणजे गणपती उत्सव सुरू असताना तसेच नवरात्री उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला असताना महाड नगरपालिका आणि पोलीस प्रशासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे का, असा प्रश्न महाडकर नागरिक उपस्थित करतायत. नेक्सस सीवूड येथे ओणम ओप्युलन्स दोन हजार चोवीस कार्यक्रमामध्ये केरळच्या समृद्ध परंपरेचे दर्शन घडवणारा चौसष्ट चौरस मीटरचा भव्य पोकल्लम सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. हा पोकल्लम तब्बल दोनशे पन्नास किलो फुलांनी सजवलेला असून केरळच्या पारंपरिक उत्सवाची सुंदर झलक दाखवतो. या फुलांच्या रंगीत सजावटीने नेक्सस सीवूडमध्ये ओणम सणाच्या आनंदाला नवा रंग मिळालाय. पोकल्लम म्हणजे फुलांनी सजवलेली कलाकृती जी ओणम सणाच्या निमित्ताने तयार केली जाते आणि यंदाच्या वर्षी नेक्सस सीवूड्सने या परंपरेला मोठ्या उत्साहात साजरं केलंय. कार्यक्रमामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, पारंपरिक वेशभूषा आणि केरळच्या स्वादिष्ट पदार्थांचे स्टॉल्स देखील मांडण्यात आलेत. या भव्य पोकल्लमने आणि ओणमच्या विविध उपक्रमांनी शॉपिंग मॉलमध्ये येणाऱ्या नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
तो केरल में जो हम लोग ओणम मनाता है, ये अराउंड टेन डेज का प्रोग्राम है, अत्तम से लेकर तिरुवोणम तक। Every day on every society और every household they make this Pookalam to welcome the Mahabali. Here in this Navi Mumbai, Seawoods Malayali Samajam in association with this Nexus Seawoods Mall, we are making this huge Pookalam. So it is having an area of about sixty-four square meter, nine meter diameter area, and in square feet is about seven hundred square feet. So Asia का सबसे बड़ा एक पूकलम है ये। इसके साथ साथ हम लोग बहुत सारा कल्चरल प्रोग्राम करते हैं जो केरल में चलते रहता है। So this is a revival of what you can see in Kerala. So all dance format, all cultural format we are doing here. That is all about this program.
Ratnagiri जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील तेलीराजा क्रीडा सांस्कृतिक मंडळ वेरवली आयोजित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आमदार राजन साळवी पुरस्कृत भव्य राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन आमदार राजन साळवी यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी जिल्हा संघटक रवींद्र डोळस, उपजिल्हा प्रमुख जगदीश राजापकर, माजी सभापती चंद्रकांत मनसेकर, संदीप करलकर, सरपंच मेधा कोळवणकर आणि मंडळाचे सदस्य उपस्थित होते. कोकणातील शेतकऱ्यांना पशुधनाची आवड निर्माण व्हावी या सुप्त उद्देशाने मंडळ ही स्पर्धा राबवते. या स्पर्धेला मोठा प्रतिसाद पाहायला मिळालाय. यावेळी छत्तीस गावठी बैल जोड्या व एकतीस बाजारी बैल जोड्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. यावेळी चिखल नांगरणी स्पर्धा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील प्रेक्षकांनी तोबा गर्दी केली होती. सदुसष्ट बैल जोड्यांनी सहभाग नोंदवला होता. तर या चिखल नांगरणी स्पर्धेतील गावठी जोडीमध्ये पहिला क्रमांक अमोल गुरव यांनी मिळवलाय, तर दुसरा क्रमांक विष्णू दुडिये व तिसरा क्रमांक स्वयंभूकृपा पाटगाव यांनी पटकावलाय. तर बाजारी जोडी नांगरणी स्पर्धेत प्रथम विजेता बांबर गावचे संजय सावंत, द्वितीय क्रमांक देवधे गावचे महादेव राप, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस हातीश येथील वेदांश गावडे यांनी मिळवले. यावेळी भव्य शील्ड व रोख रक्कम देऊन विजयी जोड्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी मंडळाने गावठी व बाजारी जोड्यामध्ये एक ते दहा असे क्रमांक काढले. स्पर्धा पार पाडण्याकरिता आयोजक व मंडळाच्या सर्व सदस्यांनी विशेष मेहनत घेतली.
कोकणातील बैल शेतकऱ्यांना चिखल नांगरणी स्पर्धेत प्रोत्साहन देण्यासाठी ही आम्ही स्पर्धा आयोजित केली होती. ती स्पर्धा व्यवस्थित खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आणि आम्ही सर्वांच्या एक सर्वांच्या सहकार्याने ही स्पर्धा घेतली आहे. स्पर्धेसाठी सहभागी झालेले शेतकरी गावठी जोड्या अडतीस होत्या आणि खिल्लारी जोड्या एकतीस होत्या. त्या सर्व शेतकरी बांधवांचे आम्ही आभार मानतो आमच्या स्पर्धेत भाग घेतल्याबद्दल.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील गिम्हवणे गावातील मंदार डोळस व मंजुषा डोळस यांनी गणपती बाप्पाची इको फ्रेंडली सजावट केली आहे. गिम्हवणे येथील गजानन महाराज मंदिराच्या शेजारी राहत असलेल्या डोळस कुटुंबियांनी या विराजमान केलेल्या बाप्पाच्या सजावटीसाठी लाकडाचा वापर केलाय. आकर्षक आणि पर्यावरणपूरक अशी सजावट करत डोळस कुटुंबियांनी समाजासमोर एक आदर्श ठेवलाय. शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या निवासस्थानी दहा दिवसांसाठी गणपती बाप्पा विराजमान झाले असून जिल्हाप्रमुख राजा केणी व रसिका केणी भक्तिभावाने गणरायाची पूजा अर्चा करतायत. बाप्पाच्या दर्शनाला रायगड जिल्ह्यासह अलिबाग तालुक्यातील व कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्ते गर्दी करतायत. या गणरायासाठी सुंदर अशी आरास करण्यात आली असून दहा दिवस आरती, भजन, पारंपरिक फेऱ्यांची गाणी असे कार्यक्रम करून आनंद लुटला जातोय. शनिवारी वाघवीरा नवतरुण भजनी मंडळाने सुश्राव्य असे रूपावली, अभंग, गवळण, पोवाडा सादर करून वातावरण भक्तिमय केले. या ठिकाणी अलिबाग, मुरुड, रोहा विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी पुन्हा एकदा महेंद्र दळवी यांना आमदार तसेच विकसनशील महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी या महायुतीतून eknath shinde महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी गणरायाला साकडं घातले.
आम्ही गणपती बाप्पाकडे की या अलिबाग तालुक्यात आणि जिल्ह्यातील सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सर्व गणेश भक्तांना येणारा गणेश उत्सव आणि चालू असणारा गणेश उत्सव हा सुखसमृद्धी भरभराटीचे जावोत. परंतु या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अलिबाग, मुरुड, रोहा या विधानसभा मतदारसंघामध्ये या महा अलिबाग तालुक्याचा कायापालट जर करायचा असेल विकासाच्या दृष्टिकोनातून तर पुन्हा एकदा या अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघावर आमदार महेंद्र शेठ दलवी हे पुन्हा निवडून यावे अशी आम्ही बाप्पाचरणी प्रार्थना केलेली आहे. तसेच या महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता यावी आणि या युतीची सत्ता येऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री व्हावे अशा सुद्धा आम्ही गणपती बाप्पाकडे विनंती केलेली आहे, प्रार्थना केलेली आहे. आणि सर्वच गणेश भक्तांना या नव गणेश भक्तांना या गणेश उत्सवाच्या आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सगळ्यांनाच गणेश सर्वांनाच गणेश भक्तांना सुजलम सुफलम असं जावो.
राज्यभरात आणि देशभरात गणेश चतुर्थीचा उत्साह पाहायला मिळतोय. यावर्षी देखील महाराष्ट्रातील अनेक नेते, अभिनेते आणि समाजसेवक आपल्या निवासस्थानी गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करून उत्सव साजरा करतायत. नवी मुंबईतील प्रमुख माथाडी नेते आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या निवासस्थानी देखील गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. या निमित्ताने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विशेष भेट देत पाटील यांच्या घरी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतले. फडणवीस यांनी बाप्पाचे आशीर्वाद घेतले आणि नरेंद्र पाटील यांच्यासोबत संवाद साधलाय. या गणेशोत्सवाच्या पवित्र प्रसंगी त्यांनी राज्यातील आणि देशातील सर्व नागरिकांसाठी सुख, समृद्धी आणि शांततेची प्रार्थना देखील केली आहे. फडणवीस यांचा हा दौरा विशेष चर्चेत राहिलाय, जिथे त्यांनी गणेशभक्ती आणि राज्याच्या परंपरांचा सन्मान केलाय. नरेंद्र पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी उपमुख्यमंत्र्यांचे स्वागत केले आणि गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत. वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा फक्त माझे कोकण.